नवी मुंबईतील दोन रिअल इस्टेट एजंट सुमित जैन आणि शरदचंद्र पवार गटाचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष अमीर खानजादा हे अचानक बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. पोलिसांना मिसिंग कंप्लेंट मिळाल्यानंतर त्यांची बलेनो कार एम एच बारा आर टी सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ही जी पी एसच्या सहाय्याने पोलिसांनी ट्रॅक केली होती. ती कार खोपोली परिसरातील एक्सप्रेस वेवर पाली येथील फूड मॉलजवळील सापडली होती. या कारची तपासणी केल्यानंतर गाडीत कोणीही दिसून आले नाही. मात्र गाडीला जणू काही रक्ताचा अभिषेक केल्याप्रमाणे सर्वत्र रक्त दिसत होते. त्याचप्रमाणे गोळीबार झाल्याच्या खुणा देखील कारवर दिसत होत्या. परिसरातील नागरिकांनी गोळीबाराचा आवाज देखील ऐकल्याचे सांगण्यात येत होते. याच कारमधून प्रवास करणारे सुमित जैन आणि अमीर खानजादा हे बेपत्ता झाले होते. परिसरात पोलिसांनी जोरदार शोध मोहीम राबवली होती. डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम देखील तत्परतेने शोध घेत होती. मात्र या प्रकरणात आता धक्कादायक वृत्त हाती येत आहे. बेपत्ता झालेल्या दोन इस्टेट एजंटपैकी सुमित जैन याचे शव पेण तालुक्यातील गागोदे गावच्या जंगल परिसरात रस्त्याच्या कडेला पडलेले सापडले आहे. प्रथमदर्शनी हत्येचा संशय वर्तवण्यात येत आहे. या घटनेने एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणातील सुमित जैन याचा साथीदार अमीर खानजादा हा अद्यापही बेपत्ता आहे. या प्रकरणाचा आतापर्यंतचा गूढ घटनाक्रम पाहता पोलीस देखील चक्रावले आहेत. लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावण्याचे आव्हान आता पोलिसांसमोर उभे राहिले आहे. खोपोली पोलिसांनी तात्काळ नवी मुंबईतील नेरूळ पोलिसांना बोलावून संपूर्ण तपासाची सूत्रे नेरूळ पोलिसांकडे वर्ग केली. घटनास्थळी Navi Mumbai police, Khopoli police, Pen police, Khopoli police निरीक्षक शीतल राऊत, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण डीवायएसपी फडतरे, खालापूर डीवायएसपी विक्रम कदम व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित झाले असून युद्धपातळीवर या प्रकरणाचा शोध सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.